अक्कलकोट इथल्या शक्ती ऑटो अँड ट्रॅक्टर कंपनी आणि स्वराज्य ट्रॅक्टर यांच्या वतीनं जागतिक महिला दिनानिमित्त समाजातील विविध क्षेत्रातील कर्तृत्ववान महिलांचा सन्मान करण्यात आला.
आठ मार्च हा जागतिक महिला दिन सर्वत्र मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यानिमित्त सामाजिक संस्था आणि संघटनांच्या वतीनं विविध कार्यक्रमांचं आणि उपक्रमांचं आयोजन करण्यात येऊन महिलांच्या कार्यकर्तृत्वाचा गौरव करण्यात आला. दरम्यान अक्कलकोट इथं शक्ती ऑटो अँड ट्रॅक्टर कंपनी तसंच स्वराज ट्रॅक्टरचे शिवशंकर पाटील यांच्या वतीनंही विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करून आपल्या कार्यकर्तृत्वाचा ठसा उमटवलेल्या महिलांचा विशेष सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाला सोलापूर जिल्हा कृषी अधिकारी चंद्रकांत मंगरुळे, अक्कलकोट तालुका कृषी अधिकारी Harshad Nigade, area manager Harshad Agarwal, doctor Jyoti Unnat, doctor Suman Savali यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी वटवृक्ष श्री स्वामी समर्थ यांच्या प्रतिमेचं पूजन करून दीपप्रज्वलन करण्यात आलं. यावेळी वैद्यकीय क्षेत्रात नाविन्यपूर्ण यश मिळवलेल्या श्रीमती डॉक्टर मलगोंडा, सोलापूर जिल्हा प्रादेशिक परिवहन कार्यालयाच्या अमृता देशमुख, सी ए रुपाली बसुदे यांच्यासह महिला शेतकऱ्यांचा विशेष सन्मान करण्यात आला. प्रेमा शिवशंकर पाटील यांनी महिलांचा तर शिवशंकर पाटील आणि इतरांनी अन्य मान्यवरांचा सत्कार केला. याप्रसंगी मान्यवरांनी आपले विचार व्यक्त करताना या उपक्रमाचं मनापासून कौतुक करून यामुळं निश्चितच महिलांना पुढील वाटचालीसाठी नवी प्रेरणा आणि प्रोत्साहन मिळेल अशा भावना व्यक्त केल्या. दरम्यान शिवशंकर पाटील यांनी महिला या कष्टकरी आणि मेहनती असल्यानं शेतीविषयक विशेषतः मशिनरीविषयक कामात त्या पुढं आल्यास वेळ आणि पैशांची बचत होऊन उत्पन्न वाढेल, यासाठी शक्ती ऑटो अँड ट्रॅक्टर कंपनी सर्वतोपरी सहकार्य करण्यास तयार असल्याची ग्वाही दिली. यावेळी जिल्हा कृषी अधिकारी चंद्रकांत मंगरुळे यांनी शासनाच्या विविध योजना आणि उपक्रमांविषयी माहिती देताना याचा लाभ घेण्याचं आवाहन उपस्थित शेतकरी महिलांना केलं. तर कंपनीचे एरिया मॅनेजर हर्षद अग्रवाल यांनी कंपनीच्या सेल्स आणि सर्व्हिसविषयी तसंच उपलब्ध सुविधांविषयी माहिती देताना अनेक ग्राहक समाधानी असल्याचं स्पष्ट केलं. या कार्यक्रमानिमित्त सर्वांचे शिवशंकर पाटील यांनी मनापासून आभार मानले. यावेळी सागर ककमारे, जगदीश बिराजदार, शेषधर चव्हाण आदींची उपस्थिती होती.
आपली ही भारतीय संस्कृती ही पुरुषप्रधान संस्कृती आहे हे श आहे. त्यातून त्यांनी आपल्याला जो स्त्रीचा मान दिलेला आहे, आपला जो सन्मान करत आहेत, हे खरंच आपलं हे भाग्यच आहे म्हणायचं. ही गोष्ट शक्य आहे.
एका चाकेवर कधीच सायकल चालूच शकत नाही. सायकलला दोन चाक पाहिजेच ते चालण्यासाठी. एक आहे महिला आणि एक आहे पुरुष. हे दोघांची जेव्हा साथ एकत्र होती ते तेव्हाच आपण यशस्वी जीवनाचा जो म्हणजे आपला मार्ग आहे, आपण यशस्वीरित्या पुढे आपण पुढे प्रत्येक पाऊल ठेवतो. पहिल्यांदा म्हणतो आपण आई, नंतर येतो तो बाबा. आई आणि बाबाशिवाय आपलं जीवन शून्य आहे, शून्य आहे. खरे देवच आहेत आई, आपले आई आणि हेच आपले बाबा आहेत. देव पूजायचा आहे तर तुम्ही इथंच पूजा. देव कुठे देवळात नाही, देव कुठे स्वर्गात नाही, देव कुठेही नाही, तर देव साक्षात आपल्या भू पृथ्वी तलावर आपल्या समोरच आहेत. त्यांचीच पूजा केला तर आपण ह्या जीवनामध्ये कुठेही मागे पडणार.